गेल्या वर्षी zee मराठीने अनेक मालिकांची घोषणा केली. त्यामध्ये पुन्हा कर्तव्य आहे, नवरी मिळे हिटलरला, पारू, शिवा आणि लाखात एक आमचा दादा या मालिका होतात. तर zee मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर ही मालिका कोणती तुम्हाला प्रश्न पडला असेलच. तर ही मालिका आहे पुन्हा कर्तव्य आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेची कथा तनया या पात्राभोवती फिरत आहे. तर तनया ही गर्भवती नसून ती गर्भवती असल्याचं नाटक करत आहे हे वसू आणि आकाशला समजलं आहे. त्यामुळे आता वसू आणि आकाश तनयाचा खोटेपणा सगळ्यांसमोर आणणार आहे. तर तनया आणि विशाखा या दोघींचं सत्य जयश्रीला समजणार आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहायला प्रेक्षक आतुर आहेत. या मालिकेचा उद्देश म्हणजे आयुष्यामध्ये सेकंड चान्स किती महत्त्वाचा आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न होता. तर या सिरियलमध्ये आपण पाहतो की आपल्या मुलींना आईचं प्रेम मिळावं म्हणून आकाश दुसरं लग्न करतो. त्याचबरोबर वसुंधरा आपल्या मुलाला बाबाचं प्रेम मिळावं म्हणून दुसरं लग्न करते आणि मग वसू आणि आकाशची भेट होते. दोघांचंही लग्न होतं, परंतु जयश्री या दोघांना स्वीकारत नाही. जयश्री वसुंधराला सून मानते, परंतु बनीला तिचा नातू मानत नाही. अशा प्रकारची या मालिकेची कथा आहे. परंतु ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.